निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटचे प्रशिक्षण, प्रचार व प्रसिद्धी जनजागृती कार्यक्रम. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सदानंद जाधव, महागाव, यवतमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार आज उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये तहसील कार्यालय व महागाव स्टेट बँक समोर निवडणूक विभाग महागाव यांच्या वतीनं ईव्हीएम व व्हीव्हीपॅटचे प्रशिक्षण, प्रचार व प्रसार जनतेला जनजागृती करून प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. निवडणूक विभागातर्फे मंडल अधिकारी राम पंडित, तलाठी दीपक दिवेकर, ललित इंगोले, अनिल खडसे, अर्चना बोंबले, नीता मनवर, कोतवाल भगवान गरडे, सदानंद जराड, नागरिक तेजस नरवाडे, संजय कोपरकर, सदानंद जाधव, सटवा खिल्लारे, अविनाश वजिराबादे हे हजर होते.
मला बी भारत निवडणूक आयोगामार्फत
जिथं नाव द्या.
होऊ घातलेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ह्या ठिकाणी मतदारांनी केलेल्या मतदानाच्या संदर्भात ज्या उमेदवाराला मतदान केले त्याच उमेदवाराला ते मत मिळाले की नाही याचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी तहसील कार्यालय महागावच्या वतीनं आज ह्या ठिकाणी प्रशिक्षण आणि प्रचाराचं हे डेमो ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये सुरुवातीला हे कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट यावरच मतदानाची मतदानाची प्रक्रिया पार पडत होती, परंतु यावेळेस ते त्या मतदानाची चा म्हणजे परीक्षा घेण्यासाठी किंवा ते ते मतदान त्याच उमेदवाराला मिळाले की नाही हे पाहण्यासाठी ह्या व्ही व्ही पॅट मशीन ह्या कंट्रोल युनिटला यावेळेस जोडण्यात येईल आणि त्यानुसार ज्या उमेदवाराला मतदान केलं त्याच उमेदवाराला ते मतदान मिळालं याची खात्री त्या मतदानाला मिळेल. त्याच्यासाठी आज ह्या ठिकाणी ह्या प्रशिक्षणाचा आणि प्रचाराचा हा कार्यक्रम तहसील कार्यालयामार्फत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.